आषाढी यात्रेसाठी आदिशक्ती मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी आदिशक्ती मुक्ताईच्या पालखी सोहळ्यातील रथाचं सारथ्य केलंय.
आदिशक्ती मुक्ताईचा पालखी सोहळा आषाढी एकादशीसाठी पंढरीच्या दिशेने आज प्रस्थान झालेला आहे. आदिशक्ती मुक्ताईंच्या पादुकांची आरती वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी सपत्नीक केली आणि पादुका उचलून पालखीमध्ये ठेवल्या. हरिनामाच्या जयघोषात पंढरीच्या दिशेने आदिशक्ती मुक्ताईच्या पालखी सोहळा प्रस्थान झालेला आहे. 750 किलोमीटरचा पायी पालखी सोहळ्याचा प्रवास हा आजपासून पंढरीच्या दिशेने प्रस्थान झालेला आहे. हरिनामाचा जयघोष, टाळ, पताका, मृदुंग, दिंड्या आणि उत्साहामध्ये हा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने प्रस्थान झालाय. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते सपत्नीक आरती करण्यात आली आणि संजय सावकारे यांनी आदिशक्ती मुक्ताईंच्या पादुका या पालखीमध्ये ठेवल्या. पालखीला खांदा देत पालखी रथामध्ये ठेवली आणि हा पालखी सोहळा पंढरीकडे हरिनामाच्या घोषात निघाला. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी प्रस्थान सोहळ्याप्रसंगी आदिशक्ती मुक्ताईंच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान आज झाले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी आदिशक्ती मुक्ताईंच्या पालखी सोहळ्यातील रथाचे सारथ्य केले. 30 दिवसांचा पायी प्रवास करत हा पालखी सोहळा पंढरीमध्ये आषाढी यात्रेसाठी विसावणार आहे.
वर्षानुवर्षाच्या परंपरेप्रमाणे संत मुक्ताईची पालखी आज पंढरपूरच्या दिशेने जाते आणि गेले 700 वर्षाच्या वरची ही परंपरा आहे आणि या परंपरेच्या दृष्टिकोनात वारकरी संप्रदाय पुढे चालू राहिले पाहिजे. या दृष्टिकोनानं वारकऱ्यांच्या माध्यमातून हे दिंडी हजारोच्या संख्येने या ठिकाणी निघते. हजारो वारकरी याच्यामध्ये सहभागी होत आहे. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, थंडी असो, पण पायी चालणाऱ्यांची संख्या काही कमी नाही आहे.